मनसे उपजिल्हाध्यक्ष संदिपदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची अनोखी दिवाळी. अहिल्या महिला मंडळ वृद्धाश्रमातील वृद्ध आजी आजोबांच्या सानिध्यात साजरी केली दिवाळी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपजिल्हाध्यक्ष संदिपदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण येथील अहिल्या महिला मंडळ वृद्धाश्रमातील वृद्ध आजी आजोबांच्या सानिध्यात अत्यंत आनंदमयी वातावरणात दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळी वृद्धाश्रमात दिवाळी पदार्थांची भेट देण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व मनसे नेते अमित ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मनसे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीपदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमास मनसे महिला सेना तालुका अध्यक्ष गौरीताई पाटील, पेण तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, पंकज पाटील, नितेश पाटील, विजय पाटील, प्रशांत म्हात्रे, जिते विभाग अध्यक्ष विवेक घरत, वाशी विभाग अध्यक्ष सुहास पाटील, हमरापूर विभाग अध्यक्ष नमस्कार भगत, कासूप विभाग अध्यक्ष आदित्य सुर्वे, तरणखोप शाखा अध्यक्ष रितेश पाटील, तांबडशेत शाखा अध्यक्ष पियुष पाटील, हर्षद पाटील तथा महाराष्ट्र सैनिक सदर कार्यक्रमासाठी उपस्थित होते. वृद्धाश्रमातील सर्व वृद्ध आजी आजोबांनी या उपक्रमाचे कौतुक करून सन्माननीय राजसाहेबांना व मनसे पक्षाला शुभेच्छा देऊन आशीर्वाद दिले.
निर्माण सेनेच्या वतीने अहिल्या महिला मंडळ तरणखोप येथे अ, दिवाळीच्या निमित्ताने, ज्या दिवाळीच्या पूर्वसंध्येला आम्ही अ, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार व सन्मान्य मनसे नेते अ, अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्या महिला मंडळ येथे दिवाळीचा फराळ वाटप व भेटवस्तूंचं एक अ, छोटंसं अ, दिवाळीच्या निमित्त आम्ही आज साजरी केलेली आहे. आज अ, सर्व जे वृद्ध आजी आजोबा यांना आम्ही अ, ह्या भेटवस्तू देऊन अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला त्यांनी खरंच अ, प्रेम दिलं. तसंच येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे व अमित साहेब ठाकरे यांना भरघोस असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यश येवो याकरता शुभ आशीर्वाद व खूप सारं प्रेम दिलेलं आहे. आणि नक्कीच अ, त्यांचे हे आशीर्वाद आणि प्रेम आम्हाला येणाऱ्या काळामध्ये अ, खूप सारी प्रेरणा देईल एवढं नक्कीच. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.